Jaywanti Babu फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication, polytechnic courses, civil engineering, mechanical engineering, BSc information technology, BSc computer science. आमचा पत्ता: sindhudurg railway स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
आता जो पाऊस पडला त्या अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालं त्याची माहिती घ्यावी, सरकारने त्यावर काय उपाययोजना केल्या ते जाणून घ्यावं आणि काही ठिकाणी जर झाली नसेल तर त्या सूचना करून त्वरित अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आजची आढावा बैठक होती. Ratnagiri मध्ये तसा या अवकाळी पावसामुळे फार मोठं काय नुकसान झालं नाहीये. 2 व्यक्ती गेल्या, त्यांच्या कुटुंबांनाही एकाला मदत पोचली, एकाला आज उद्या पोचेल, त्यामुळे ती तक्रार नाहीये. बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसामुळे थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही, पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबताच कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या मुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे असं अशा प्रकारची माहिती
मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्त्याच्या ह्याच्यात Ratnagiri जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय.
आहे. आमचे सगळेच काही वृत्त ऐकल्यानंतर काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होते, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतोय 8 दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता व्हावा, मला टाइम लिमिट द्यावा किंवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन.
दादा, एक थोडासा वेगळा मुद्दा आहे. म्हणजे भाषेवरून मागच्या काही दिवसांमध्ये राज्यात सातत्यानं वादविवाद सुरू आहे, हिंदी मराठी असं. आता प्रताप सरनाईक असं म्हणतात की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे, म्हणजे लाडकी बहीण आहे आमची. कसं?
सरकारचा निर्णय हा निर्णय, मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे. तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं, कुठली भाषा, हे वैयक्तिक मत नाही. सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं.
आता 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले, 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई मिळावी असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. काय सांगाल या संदर्भात? कारण राज्यात
जुना निर्णय बदललेला आहे.
राज्याचा निर्णय काय, जे कोण 3चा मागणी करतायत किंवा पूर्वी होता, आता राज्याने 2 हेक्टरचं जे काही सांगितलं त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल.
आता हातिवले टोल नाका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झाली आहे.
हा,
हातिवले.
हातिवले टोल नाका.
चर्चा सुरू आहे, त्याला मी काय उत्तर देणं बांधील नाहीये. मला माहित नाही, मी माहिती घेऊन सांगेन.
सर, विमानतळाचा प्रश्न कितपर्यंत आलाय?
हो नाही, मला त्याची माहिती घेतो. पालकमंत्र्याला विचारलं ना तुम्ही, आता परवा तर सभा झाली विमानतळ वगैरे, तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे, तुम्ही Ratnagiri च्या कुठे जाणार आहात?
दादा, कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना, उबाठा शिवसेना एकत्र, कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत, आंदोलन करतायत.
हा,
ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे का?
मी याच्यावर उत्तर बोललेलो आहे. ती नांदीचं काय फरक पडणार? मी काय म्हणालो, 20 + 0 बरोबर किती? भाजप 134 आणि तिघांचे मिळून 200 आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत नाही.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. कसं चित्र बघता? कारण का मुंबई महानगरपालिकेकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागून राहिलेलं पाहायला मिळतं.
काय लागलं कसे?
मुंबई महानगरपालिका.
नाही नाही, ते उद्धव ठाकरे उबाठा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. भाजप सहित जी काही युती आघाडी होईल ते जिंकतील, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकलं, कोणाचा काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या युट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचा कोण करताय, कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक. आता जो पाऊस पडला त्या अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालं त्याची माहिती घ्यावी, सरकारने त्यावर काय उपाययोजना केल्या ते जाणून घ्यावं आणि काही ठिकाणी जर झाली नसेल तर त्या सूचना करून त्वरित अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आजची आढावा बैठक होती.
Ratnagiri मध्ये तसं या अवकाळी पावसामुळे फार मोठं काय नुकसान झालं नाहीये. 2 व्यक्ती गेल्या, त्यांच्या कुटुंबांनाही एकाला मदत पोचते, एकाला आज उद्या पोचेल, त्यामुळे ती तक्रार नाहीये.
नको ना, खाली प्रेम चालू आहे ना. आम्हाला कुठे करणार
बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसाळ्यात थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही. पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबताच कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या मुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे असं अशा प्रकारची माहिती
मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्त्याच्या ह्याच्यात Ratnagiri जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय.
आहे. आमचे सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होते, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतोय 8 दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता व्हावा, मला टाइम लिमिट द्यावा किंवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन.
नको, हात
दादा, एक थोडासा वेगळा मुद्दा आहे.
हो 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 मॅडम मोबाईल
भाषेवरून मागच्या काही दिवसांमध्ये राज्यात सातत्यानं वादविवाद सुरू आहे, हिंदी मराठी असं. आता प्रताप सरनाईक असं म्हणतात की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे, म्हणजे लाडकी बहीण आहे आमची. असं.
सरकारचा निर्णय हा निर्णय, मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे, तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं, कुठली भाषा, हे वैयक्तिक मत नाही, सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं.
आता 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले, 2 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई मिळावी असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. काय सांगाल या संदर्भात? कारण राज्यात
जुना निर्णय बदललेला आहे.
राज्याचा निर्णय काय, जे कोण 3चा मागणी करतायत किंवा पूर्वी होता, आता राज्याने 2 हेक्टरचं जे काही सांगितलं त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल.
आता हातिवले टोल नाका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झाली आहे.
हा
हातिवले
हातेवले टोल नाका.
चर्चा सुरू आहे, त्याला मी काय उत्तर देणं बांधील नाहीये, मला माहित नाही, मी माहिती घेऊन सांगेन.
सर, विमानतळाचा प्रश्न कितपर्यंत आलाय?
हो नाही, मला त्याची माहिती घेतो. पालकमंत्र्यांना विचारलं ना तुम्ही, आता परवा तर सभा झाली, विमानतळ वगैरे, तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे, तुम्ही Ratnagiri च्या कुठे जाणार आहात?
दादा, कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना, उबाठा शिवसेना एकत्र, कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत, आंदोलन करतायत.
हा,
ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे का?
मी याच्यावर उत्तर बोललेलो आहे की नांदीचं काय फरक पडणार? मी काय म्हणालो, 20 + 0 बरोबर किती? भाजप 134 आणि तिघांची मिळून 200 आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत नाही.
दादा, महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. कसं चित्र बघता? कारण का मुंबई महानगरपालिकेकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागून राहिलेलं पाहायला मिळतं.
काय लागलं कसे?
मुंबई महानगरपालिका.
नाही, ते उद्धव ठाकरे उबाठा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. भाजप सहित जी काही युती की आघाडी होईल ते जिंकतील, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकतील, कोणाचा काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या युट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचा कोण करताय, कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार. सुज्ञ झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.